या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धी.
सुरू असलेल्या संपाबाबत आम्ही सिन्नर आगाराच्या अधिकाऱ्यांना संपर्क केला असता त्यांनी सर्व ST कामगारांशी संपर्क करून सदरील संप मागे घेण्याची विनंती करत प्रवाशांचे होणारे हाल त्वरित थांबवावे अशी विनंती केली असता त्यांनी आम्ही चर्चा करून निर्णय कळवतो असे सांगितले असल्याचे सांगितले. ST कर्मचाऱ्यांचे शासनात विलगीकरण करण्याचा निर्णय समितीचा असल्याने तो निर्णय परिवहन मंत्रीला घेता येत नसल्याने त्यांनी तो मुद्दा सोडून ST कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा प्रस्ताव मान्य केला असून जे कर्मचारी 1 ते 10 वर्षाच्या सेवेत आहेत त्यांना 5,000 पगारवाढ, 10 ते 20 वर्षे सेवा देणाऱ्यांना मूळ वेतनात 4,000 रुपयांची वाढ, तर 20 वर्षापेक्षा अधिक सेवा देणाऱ्यांना 2,000 रुपयांची पगारवाढ घोषित करण्यात आली असून यापूर्वी निलंबन व काहींवर कठोर कारवाईचे आदेश देखील मागे घेण्याचा निर्णय झाल्याने सर्व ST कर्मचाऱ्यांनी कामावर हजर राहण्याचे आदेश शासनाने दिले असून ST कर्मचाऱ्यांनी त्वरित प्रवाशांचे होणारे हाल थांबवावे अशी विनंती सिन्नर आगाराच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना केली असता आम्ही बैठक घेऊन आमचा निर्णय कळवू कर्मचाऱ्यांना दिले असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
नमस्कार सिन्नर, भूषण सूर्यवंशी, आगार व्यवस्थापक सिन्नर, राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगार. काल ज्या अनुषंगाने बैठक झाली मंत्री महोदयांची, त्या अनुषंगाने वेतनवाढ जी घोषित करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने आज कर्मचाऱ्यांची मीटिंग घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये जे वाढ झाली आहे त्या अनुषंगाने सकारात्मक चर्चा करण्यात आली आणि सर्व कर्मचाऱ्यांचं मनपरिवर्तन करून वाहतुकीसाठी येण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे सिन्नर आगारातर्फे. तर त्या दृष्टीने सर्व कर्मचाऱ्यांचं सकारात्मक वृत्तीने विचार करून याबाबत सकारात्मक बदल घडण्याची गरज आहे.
नमस्कार. तसं आपल्या सर्वांना कल्पना असेल की कालच मंत्री महोदयांनी आपल्या मीटिंगमध्ये जसं जाहीर केलं की एक सकारात्मक वेतनवाढ देऊन त्यांनी सर्व राज्य परिवहनच्या कर्मचाऱ्यांना आवाहन केलं आहे की त्यांनी कामगिरीवर रुजू व्हावे. तसं त्याप्रमाणेच आम्ही आगारातल्या सर्व कामगारांना या ठिकाणी विनंती केली, तसं आवाहनही केलं की आपल्यामुळे प्रवाशांचं नुकसान होऊ नये, त्यामुळे लवकरात लवकर आपण डेपोचं कामकाज आपल्याला सुरू करायचं आहे. त्यावर चांगल्या सकारात्मक प्रतिक्रिया आम्हाला मिळालेल्या आहेत. तर लवकरच मी अपेक्षा बाळगतो की आम्ही कामकाज पुन्हा एकदा पूर्ण क्षमतेने सुरू करू शकू. धन्यवाद.
आज सिन्नर आगारामध्ये सिन्नर आगाराचे आगार व्यवस्थापक सुरेश साहेब, मी आणि आमचे कार्यशाळा अधीक्षक रत्नबारीक साहेब यांनी तिघांनी मिळून काल जे मंत्री महोदयांनी जी वेतनवाढ घोषित केली ती वेतनवाढ नक्की कशी आहे, काय आहे हे कामगारांना समजून सांगितलं. आणि ST वाहतूक बंद असल्यामुळे जो परिणाम गोरगरीब जनतेवर झाला आहे, दळणवळणाचं हक्काचं साधन गेलं आहे किंवा जी ग्रामीण भागातून येणारे जे विद्यार्थी त्यांना शाळेत येता जाता येत नाही किंवा ज्यांच्याजवळ दुसरं वाहतुकीचं साधन नाही, अशा गरीब लोकांचे या संपादरम्यान प्रचंड हाल होत आहे. हे आम्ही कर्मचाऱ्यांना एकत्र येऊन सांगितलं, त्यांची मिटिंग घेतली आणि वाहतूक चालू करण्याबाबत त्यांना विनंती केली. त्याचा परिणाम म्हणून त्यांनी सांगितलं आहे की आम्ही आमच्या आमच्या चर्चा करतो आणि तुम्हाला सांगतो. तर तुमच्या मार्फतही मी कर्मचाऱ्यांना एक विनंती करतो की अधिक प्रवाशांची हाल न करता आपण वाहतूक चालू करावी, जेणेकरून एक गोरगरिबाची लालपरी हे रस्त्यावर धावेल आणि सर्वसामान्यांना जो असह्य त्रास होतोय त्या त्रासातून मुक्त होतील. तरी मी या माध्यमातून आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आपण कामावर हजर व्हा आणि ही लालपरी रस्त्यावर आणा.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.